नमस्कार मित्रांनो, दाक्षिणात्य सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. प्रसिद्ध मल्याळम अभिनेता अखिल विश्वनाथचे वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी निधन झाले आहे. 11 डिसेंबर रोजी या अभिनेत्याची आत्महत्या केली आहे. त्यांचा मृतदेह केरळमधील त्यांच्या राहत्या घरी आढळला आहे. त्यांच्या निधनाने जवळचे मित्र आणि चाहते हादरले आहेत. अखिल विश्वनाथ हा त्यांचा चोला या चित्रपटासाठी ओळखला जायचा. सनम कुमार शशीधरन दिग्दर्शन या चित्रपटात अखिलने मुख्य भूमिका साकारली होती. हा एक मल्याळम सायकोलॉजिक ड्रामा होता. तो 2019मध्ये प्रदर्शित झाला होता. अखिलने बालकलाकार म्हणून आपल्या करिअरची सुरुवात केली होती. त्यांना सरकारकडून सर्वोत्कृष्ट बालकलाकार पुरस्कार मिळाला होता. परंतु अखिलने कोणत्या कारणाने आयुष्य संपवले हे अजून स्पष्ट झालेले नाही. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून अखिल विश्वनाथ या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. अशा चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.